नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
जमिनीच्या वादातून भावाने भावावर हल्ला करून त्यास गंभीर जखमी केल्याची खळबळजनक घटना शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीत ओझर्डे या ठिकाणी घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी बाळू दत्तू धामणकर, वयवर्ष त्रेपन्न, राहणार उर्से, तालुका मावळ हे त्यांच्या ओझर्डे येथील वडिलोपार्जित जमिनीत गेले असताना त्यांचा सख्खा भाऊ आरोपी तुषार दत्तू धामणकर, वयवर्ष चव्वेचाळीस, राहणार उर्से, तालुका मावळ हा त्या ठिकाणी गवत कापत असल्याने फिर्यादीने त्यास माझ्या हिस्स्याच्या जमिनीत का आलास असे विचारले असता सदरची जमीन माझ्या ताब्यात आहे असे म्हणून फिर्यादीस जीवे मारण्याच्या उद्देशाने तुला आता संपून टाकतो असे म्हणून आरोपी याने त्याच्या हातातील लोखंडी विळ्याने फिर्यादीच्या हातावर व डोक्यावर मारून फिर्यादीस गंभीर जखमी केले. म्हणून आरोपी तुषार दत्तू धामणकर याच्या विरोधात शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल पाटील हे पुढील तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.